रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खुर्च्या खाली करा, खाली करा, खाली करा. रोजगार द्या नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा.
गुजरातला उद्योग पळवणाऱ्या खोके सरकारचा, गुजरातला उद्योग पळवणाऱ्या खोके सरकारचा.
होश में आओ, होश में आओ. खोके सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. खोके सरकार होश में आओ. रोजगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रोजगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रोजगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या. होश में आओ, होश में आओ. खोके सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. खोके सरकार होश में आओ. सरकार हटाओ, नोकरी बचाओ. मिळतात म्हणून रोजगार पडतात.
आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युवक काँग्रेसतर्फे आज आंदोलनं चालू आहेत, जागोजागी आंदोलनं चालू आहेत. हे सगळे उद्योग गुजरातला पळवले, महाराष्ट्रातले जे जे उद्योग आहेत ते गुजरातला पळवण्यात चालले. रोजगारांचा प्रश्न वाढत चाललेला आहे. सगळा उद्योग नेऊन यांचा गुजरातला काय पर्याय काय समजायलाच मार्ग नाही. त्यासाठी आम्ही हा युवकांतर्फे उठाव केलेला आहे का हा रोजगार पळवण्याचं सरकार आहे, तर या सरकार आपल्याला या सरकार उठवलंच पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
आज आंदोलन केलेलं आहे, काय नक्की?
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार राज्यव्यापी आंदोलन आम्ही करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील जे रोजगार आहे ते गुजरातला नेण्यात येत आहे. वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबस सारखे मोठे उद्योग हे गुजरातला पळवण्यात येत आहे. जवळजवळ 4 लाख कोटीचे उद्योग हे गुजरातला नेण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढत चालली आहे आणि त्याचप्रमाणे गुन्हेगारी वाढत चालली आहे. बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढतच चालली आहे. महाराष्ट्रात जवळजवळ सरकारी 2.5 लाख नोकऱ्या हे सरकारी जागा रिक्त आहेत. अजून या सरकारचा, खोके सरकारचा याबद्दल काही निर्णय घेण्यात येत नाही. यामुळे आम्ही या युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही हे आंदोलन करण्यात घेत आहोत.